श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सुखी कुटुंबासाठी आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी अक्षय तृतीयाला करायचा आहे हा एक खास उपाय की ज्यामुळे घरात कोणताही दोष राहणार नाही, घरातील दारिद्र्य हे दूर होईल, शत्रुपीडा, ग्रहपीडा, पितरांचा त्रास अशा ज्या काही नकारात्मक शक्ती असतील त्या सर्व घरातून नाहीशा होतील, घरात आनंदमय वातावरण निर्माण होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी देखील मदत होईल. संसारातील सर्व वस्तू ज्या आहेत त्या नाशवंत असतात. जीवांचे देह आणि त्याने केलेले कर्माचे फळ हे नश्वर आहे. म्हणजेच काय, मनुष्य जन्म हा जो आपल्याला भेटलेला आहे तो सत्कर्म आणि दुष्कर्म हे दोन्ही कर्म आपण कळत नकळत करत असतो आणि याचं फळ देखील आपल्याला याच जन्मी भोगावं लागतं. आणि जर आपलं सत्कर्म जास्त असेल तर अर्थातच आपलं खूप चांगलं व्हायला सुरुवात होतं. मात्र जर आपली दुष्कर्म म्हणजे वाईट कर्म जर आपण जास्त होत असतील आपल्या हातून तर त्याचं देखील फळ आपल्याला याच जन्मी भोगावं लागतं. कारण हा कलियुग आहे, हे जे आहे ते कलियुग आहे. कलियुगामध्ये तुम्ही सत्कर्म करा किंवा दुष्कर्म करा, जे काही वाईट कर्म कराल, जे काही चांगली कर्म कराल त्याचं फळ तुम्हाला याच जन्मी भोगावं लागतं. असं नाही की आत्ता तुम्ही पुण्य फळ करत आहात म्हणजे चांगलं काम करत आहात म्हणून तुमचं खूप चांगलं होईल आणि वाईट कर्मांचं फळ तुम्हाला पुढच्या जन्मी भोगावं लागेल, तर असं नाही. ज्या या जन्मामध्ये आपण जे काही करू, चांगलं वाईट, चांगलं केलं तर आपलं चांगलंच होणार आहे, वाईट केलं तर आपल्यासोबत नेहमी वाईटच घडणार आहे. त्याचसोबत अक्षय म्हणजे कधीही नाश न होणारी तिथी म्हणजे ती अक्षय तृतीया अशी आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या प्रभू रामचंद्रांचा, प्रभू परशुरामांचा जन्मदिवस म्हणजे प्रकट झालेले होते या दिवशी. आणि अक्षय तृतीया ही जी आहे ती 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. याच्यासाठी अक्षय तृतीयेला आपण जे काही उपाय करतो, साधना करतो, दानधर्म करतो ते जास्त काळापर्यंत टिकून राहतं, ज्याचा कधीही नाश पावत नाही ते म्हणजे अक्षय. निरंतर आपल्याला ते जे पुण्य आहे ते प्रत्येक वेळी पदोपदी आपल्या उपयोगी पडत असतं. याचसाठी आपल्याला आपल्या घराच्या कुटुंबासाठी, घराच्या प्रगतीसाठी मी इथे भरपूर उपाय सांगणार आहे. त्याच्यातील तुम्ही कोणताही एक करू शकता. सगळे जमलेत तर अतिशय उत्तम, याहून दुसरं काही नाही, म्हणजे सोन्याहून पिवळं तुमचं आयुष्य होऊन जाईल. मात्र जर नाही काही जमले तर जेवढे जमतील तेवढे करा. एक तरी उपाय नक्की करा की ज्यामुळे घरातील दारिद्र्य दूर होईल, शत्रुपीडा, पितरांचा त्रास, नकारात्मक शक्ती ही पूर्णपणे नाहीशी होईल आणि घराला आनंदमय वातावरण घरामध्ये नांदायला देखील सुरुवात होईल. आणि ज्या घरामध्ये आनंदी वातावरण असतं त्या घरामध्येच लक्ष्मी प्रवेश करत असते.
तर पहिला उपाय, अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ हा घेऊन यायचा आहे आणि लाल रंगाच्या कापडात तो व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. हा बांधून घेतल्यानंतर आपल्याला जो हा नारळ आहे तो देवघराच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला एका पाटावरती ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आणि श्रीसुक्ताचं पठण झाल्यानंतर हा जो नारळ आहे, जो एकाक्षी नारळ तुम्ही आणलेला आहे, त्याला धूप दीप अशी पंचोपचारे त्याची पूजा करायची, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा, पुरणपोळीचा बनवला असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा आणि नंतर हा जो नारळ आहे तो तुम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करता किंवा जिथे तुमची तिजोरी असेल, एक तर तुम्ही तिजोरीत ठेवू शकता किंवा व्यापारामध्ये तुम्हाला वृद्धी हवी असेल, व्यवसायात प्रगती हवी असेल तर तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी ईशान्य कोपऱ्यामध्ये बांधून ठेवू शकता किंवा आपल्या लॉकरमध्ये म्हणजे जिथे तुमचा कॅश बॉक्स असेल, गल्ला असेल त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. तिजोरीत जर तुम्ही हा नारळ ठेवू शकत नसाल तर अशा वेळी तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये, घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा नारळ तुम्ही बांधून ठेवायचा आहे, जेणेकरून कुणाचीही नजर त्या नारळावरती पडू नये. यामुळे दाही दिशांनी आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता यायला सुरुवात होते, पैसा आकर्षित होतोच होतो, त्यासोबतच आपली प्रगती व्हायला देखील सुरुवातही होत असते. पुढील उपाय म्हणजे अक्षय तृतीयेला चांदीची एक डबी घेऊन यायचं आहे आणि त्या डबीमध्ये नागकेशर भरून गच्च भरायचं आहे. नागकेशर हे तुम्हाला कोणत्याही जिथे चटणीचा मसाला भेटतो, काळा गोडा मसाला ज्या ठिकाणी आपण घेतो, मिरच्या वगैरे घेतो कुटण्यासाठी, तिथून तुम्हाला नागकेशर 10 ते 20 रुपयांपर्यंत अगदी सहज भेटून जाईल. तर हे नागकेशर आपल्याला त्या चांदीच्या डबीमध्ये भरायचं आहे आणि नंतर ही जी डबी आहे ती माता लक्ष्मीच्याच समोर ठेवायची आहे आणि ही ठेवल्यानंतर आपल्याला तिथे बसून श्रीम या बीज मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि हा जप झाल्यानंतर ही जी डबी आहे ती आपल्याला तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. यामुळे तुम्हाला तुमच्याकडे पैसा खेचला जातो, म्हणजे ज्या ठिकाणाहून तुम्हाला अपेक्षा देखील नसेल अशा ठिकाणाहून तुमच्या घरी पैसे यायला सुरुवात होते. मात्र अर्थातच तुम्हाला कष्ट करणं गरजेचं आहे. तुम्ही काहीच काम नाही केलं, फक्त उपाय केले तर त्याचा उपयोग नाही. मात्र तुम्ही कष्ट करून देखील तुमच्या कष्टाला जर यश भेटत नसेल तर नक्कीच हे उपाय तुमच्यासाठीच आहे. पुढील उपाय म्हणजे अक्षय तृतीयेला 11 गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि हे जे गोमती चक्र आहेत ते व्यवस्थित गोमूत्राच्या पाण्यामध्ये किंवा गंगाजलामध्ये स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि नंतर गाईचं कच्चं दूध या सर्व जे हे गोमती चक्र आहेत त्यांना लावून घ्यायचं आहे. गाईचं कच्च्या दुधामध्ये बुडवून ठेवलं तरी देखील चालेल. नंतर बाहेर काढून घ्यायचे आणि हे गोमती चक्र लाल कपड्यावरती ठेवायचे आहेत. ठेवल्यानंतर याला हळदी कुंकू लावायचं आहे किंवा अष्टगंध लावायचं आहे. हे जर तुमच्याकडे केसर असेल तर केसर भिजत घालायचं आहे दुधामध्ये आणि केसराचा एक एक टिळा या गोमती चक्राला लावायचा आहे. आता गोमती चक्राची एक बाजू एकदम गुळगुळीत असते, सपाट असते, ज्याच्यावरती 7 असा अंक असतो. त्या अंकाचं जे म्हणजे 7 असं जे चिन्ह असेल अंकाचं ते आपल्याला आकाशाकडे करायचं आहे आणि त्याच्यावरतीच एक एक बिंदी ही लावायची आहे, एक एक टिळा लावायचा आहे. हे झाल्यानंतर त्या गोमती चक्राला धूप अगरबत्ती ओवाळायची आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर आपल्या ज्या अखंड अक्षदा असतात, तुटके फुटके तांदूळ नाही घ्यायचे, अखंड तांदूळ घ्यायचे ज्यांना अक्षदा म्हटलं जातं. या अक्षदा 11 अक्षदा घ्यायच्या आणि या गोमती चक्रांवरती अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक गोमती चक्रावरती एक एक अर्पण करू शकता किंवा एकदम 11 अक्षदा तुम्ही अर्पण करू शकता. ह्या आता अर्पण केल्यानंतर व्यवस्थित याची पोटली बांधायची आहे आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे काय होतं की तुमच्या घराला जर दृष्ट लागली असेल, तुमच्या म्हणजे एखाद्या वेळी काय होतं की आपलं खूप चांगलं चाललेलं असतं, मात्र अचानक आपल्या आयुष्यामध्ये उतार निर्माण होतो. म्हणजे खूप चांगलं चाललेलं असतं आणि आपल्याला आता असं वाटतं की आता काहीतरी आपल्या आयुष्यात याच्यापेक्षा चांगले दिवस येतील, असं ज्यावेळी वाटतं त्यावेळी विपरीत काहीतरी घडतं. म्हणजेच काय तर तुम्हाला कोणाची तरी नजर लागलेली असते तुमच्या पैशांना, तुमच्या लक्ष्मीला, मग तुमचा पैसा अडका असो, तुमचं राहणीमान असो, त्याला कोणाची तरी नजर लागलेली असते की ज्यामुळे तुमच्याबद्दल असं घडून येतं. तर हे जे उपद्रव आहेत, बाहेरच्या ज्या वाईट शक्ती आहेत, वाईट नजरा आहेत, वाईट लोकांचे विचार आहेत, तुमच्याविषयी जे कपटी विचार आहेत, जे शत्रू आहेत, त्यांच्यापासून तुमचं रक्षण करण्याचं काम हे गोमती चक्र करत असतं आणि तुमची जी लक्ष्मी आहे ती स्थिर ठेवण्याचं देखील काम हे गोमती चक्र करत असतं. याच्यासाठी आपल्याला हा उपाय करणं गरजेचं आहे. या पुढील उपाय म्हणजे अक्षय तृतीयेला लक्ष्मीला सगळ्यात आवडणारी वस्तू ती म्हणजे कवड्या. म्हणजे नेहमी पाहत असाल तुम्ही की ज्या कोणत्याही लक्ष्मीच्या किंवा कोणत्याही देवी स्वरूप जी माता आहे, म्हणजे जसं की अन्नपूर्णा असो, तुळजाभवानी असो, माता लक्ष्मी असो, कोणती असो, रेणुका माता असो, तिथे कवड्या वापरल्या जातात. कारण लक्ष्मीला देवी स्वरूप जी माता आहे तिला कवड्या ह्या अतिशय प्रिय आहेत. याच्यासाठी आपल्याला पिवळ्या कवड्या घेऊन यायचं आहे 7. आता या 7 पिवळ्या कवड्या घेऊन आणल्यानंतर, घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला दुधाने आणि पंचामृताने याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत आणि नंतर या कवड्या ज्या आहेत त्या आपल्या देवघरासमोर व्यवस्थित मांडून घ्यायच्या आहेत, एका लाईनने मांडून घ्यायच्या आहेत. नंतर याला हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती ही ओवाळून झाल्यानंतर या ज्या कवड्या आहेत त्या उचलायच्या आहेत आणि पिवळ्या कापडामध्ये ठेवायच्या आहेत. पिवळ्या कापडामध्ये ठेवल्यानंतर व्यवस्थित याची पुरचुंडी बनवायची आहे आणि नंतर ही जी पुरचुंडी आहे ती आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
यामुळे देखील अतिशय घराची प्रगती व्हायला सुरुवात होते, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये जे आपण म्हणतो ना कुलस्वामिनी जी आपली असेल, कोणतीही कुलस्वामिनी असो, ती प्रसन्न राहते आणि त्यामुळे आपली प्रगती व्हायलाही सुरुवात होत असते. त्यासोबतच माता लक्ष्मीचा देखील कृपाशीर्वाद आपल्याला भेटायला सुरुवात होतो. मात्र या कवड्या ठेवल्यानंतर प्रति शुक्रवारी किंवा प्रति मंगळवारी तुम्ही एक नियम करायचा आहे की प्रत्येक मंगळवारी किंवा प्रत्येक शुक्रवारी तुम्ही या कवड्यांची जी ती पोटली आहे ती बाहेर काढून घ्यायची, त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि पुन्हा होत्या तशा त्याच ठिकाणी ठेवून द्यायच्या आहेत. यापुढील उपाय म्हणजे अक्षय तृतीयेला सकाळी 3 किंवा 5 गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि हे घेतल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि खलबत्त्यात व्यवस्थित बारीक कुटायचे. आणि हे कुटल्यानंतर तुमचा जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या समोर अंगणामध्ये टाकायचे आहेत. व्यवस्थित मुख्य दरवाजाच्या बाहेर फेकून द्यायचं आहे हे चूर्ण. जसं आपण रांगोळी पसरवतो, पिवळी मोहरी टाकतो, त्या पद्धतीने आपल्याला हे चूर्ण व्यवस्थित आपल्या घराच्या अंगणामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुमची जी म्हणजे मुख्य दरवाजा असेल त्याच्या समोर तुम्हाला हे टाकायचं आहे. हे टाकल्यामुळे काय होतं की वाईट विचारांची लोक आणि वाईट नजरा तुम्हाला ज्या लावतात, ज्यांना तुमचं बघवत नाही, बरं वाटत नाही, अशी जी लोक आहेत ती आपोआप तुमच्यापासून लांब राहायला सुरुवात होतात. आपल्याला काहीच करण्याची गरज नाही, ते आपोआप तुमच्यापासून लांब जातात आणि त्यांचे जे वाईट विचार आहेत, वाईट नकारात्मक शक्ती ज्या असतील, भूत प्रेत करणी बाधा हे जे काही असेल भानामती, ते आपल्या दरवाजाच्या बाहेरूनच निघून जातं. आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती वर्षभर प्रवेश करत नाही. याच्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेला हा एक उपाय खूप जबरदस्त आहे, तो करायचाच करायचा आहे. बघा, जर आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती घुसलीच नाही तर साहजिकच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येणार आहे, आलेली लक्ष्मी स्थिर राहायला मदत होणार आहे, टिकून राहायला सुरुवात होणार आहे. आपल्या घरामध्ये भांडणं लागणार नाही. जर आपल्या घरामधली नकारात्मक शक्ती ही घरातून बाहेर गेली तर आपल्या घरामध्ये साहजिकच भांडण तंटा असं काहीही होणार नाही. आपलं घर गोकुळासारखं आनंदमय राहण्यासाठी मदतही होणार आहे. यापुढील उपाय म्हणजे हा उपाय अतिशय व्यक्तीला धनवान बनवू शकतो. मात्र हा जो उपाय आहे तो अक्षय तृतीयेपासून सुरुवात करायचा आहे. तो कोणता, तर ललिता सहस्त्रनाम आणि श्री सुक्ताचं रोजच्या रोज अक्षय तृतीयेपासून पठण करायला सुरुवात करायचं आहे. आणि माता त्रिपुर सुंदरी आणि आपली लक्ष्मी माता जी आहे, म्हणजे माता त्रिपुर सुंदरीची आणि माता लक्ष्मीची आपल्याकडून पूजा अर्चना झाली पाहिजे. ज्यांच्या घरी त्रिपुर सुंदरीचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल अशांनी आपल्या कुलदेवतेची, अन्नपूर्णेची आणि माता लक्ष्मीची प्रति शुक्रवारी आणि प्रति मंगळवारी ही सेवा करायचीच आहे. म्हणजे व्यवस्थित त्यांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, त्यांची षोडशोपचार पूजा करायची आहे तिन्ही देवींची. आणि नंतर रोजच्या रोज म्हणजे अक्षय तृतीयेला आपल्याला हे अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला रोजच्या अक्षय तृतीयेला पण बघा शुक्रवार आहे, अतिशय शुभ दिवस आलेला आहे अक्षय तृतीयेला. याच्यासाठी आपल्याला हा उपाय अक्षय तृतीयेपासूनच करायचा आहे. अक्षय तृतीयेला आपल्याला या तिन्ही देवींना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. मात्र अक्षय तृतीयेपासून आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला रोजच्या रोज करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घराची अफाट प्रगती व्हायला सुरुवात होते, घरात सुख यायला सुरुवात होतं. ज्यावेळी माणूस सुखी होतो त्यावेळी साहजिकच सर्व इच्छा त्याच्या पूर्ण व्हायला सुरुवात होते. अर्थातच पैसा हा महत्त्वाचा आहे. ज्यावेळी पैसा असतो त्यावेळेसच माणूस आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.